नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका मस्त तडकेबाज रेसिपीसोबत. तर कधी कधी काय होतं, अचानक पाहुणे घरी येतात आणि अगदी जवळचेच असतील तर आपण त्यांना जेवणापर्यंत थांबण्याचा आग्रह करतोच. अशावेळी घरामध्ये पनीर जर असेल तर भन्नाटच, कारण झटपट होणारी रेसिपी आणि दिल खुश पण करणारी रेसिपी. तर आज आपण अगदी ढाब्यावर मिळतो तसा पनीर मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर हे बघू शकता ग्रेव्ही किती छान झाली, अगदी परफेक्ट ढाब्यावर मिळते अगदी तशीच. तर अशी ग्रेव्ही बनवण्यासाठी एक म्हणजे कुठली जिन्नस वापरायचे त्याच्यामध्ये ते मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि हे मी ते लच्छा पराठा बनवलेला आहे त्याच्याबरोबर खाण्यासाठी. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी पॅन ठेवला आहे गॅसवरती आणि त्याच्यामध्ये गरजेनुसार तेल घातलेलं आहे. तर याच्यामध्ये मी एक आठ ते दहा मी काजू याच्यामध्ये परतून घेणार आहे. नंतर याच पॅनमध्ये आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे छानपैकी. तर आपण पहिल्यांदा काजू परतून घेऊयात. तर अगदी ढाब्यावर मिळते तशीच ग्रेव्ही मी तुम्हाला आज दाखवणार आहे, तर नक्की शेवटपर्यंत रेसिपी पहा. आता काढून घेऊयात आपण. आता याच पॅनमध्ये आणि याच तेलामध्ये आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे छानपैकी लालसर कलर येईपर्यंत. तर कांदा देखील आपण परतून घेऊयात. खरं तर पनीर ही रेसिपी भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, त्यातीलच ही अगदी सोप्या पद्धतीची रेसिपी आहे. तर प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. आता ह्याच्यामध्ये मी ते आल्याचे तुकडे टाकलेत काही, त्यानंतर ह्याच्यामध्ये लसूण घातलाय मी. आता हे एकत्र आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आपला कांदा इथे छानपैकी लालसर झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता काढून घेऊयात आणि मिक्सरमध्ये याला बारीक करून घेणार आहोत. तर मिक्सरमध्ये बारीक करताना काय करायचं, आपण जे फ्राय केलेले काजू आहेत ते देखील आपल्याला त्याच्यामध्ये वाटून घ्यायचे. तर वाटून घेऊयात. आता इथे छानपैकी मी प्युरी तयार केलेली आहे, बघू शकता. खूप छान असं बारीक वाटण केलेलं आहे मी तयार. आता याच्यामध्येच मी टोमॅटोची प्युरी देखील करून घेणार आहे. तर इथे मी त्याच पॅनमध्ये तेल अजून घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी मोहरी घातली आहे इथे. त्यानंतर थोडंसं जिरं घालायचं आहे. छानपैकी तेल आपलं तापलेलं आहे. दोन तेजपत्ते टाकलेले आहेत, दोन दालचिनीचे तुकडे टाकलेत, लवंग आणि मिरी घालायचं आहे. जर फ्रेश खडे मसाले जर वापरले तर आपल्या भाजीची चव जी आहे ती खूप छान लागते. आणि इथे मी धणे पावडर घातलेली आहे थोडीशी, आणि इथे मी कलर येण्यासाठी खूप छान अशी लाल काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. थोडीशी हळद घालायचं आहे. त्यानंतर घरातला आपला तिखट मसाला जो बनवलेला असतो तो मी घातलेला आहे गरजेनुसार. त्यानंतर इथे आता ती मी टोमॅटोची प्युरी जी केली होती ती घातलेली आहे. तर ह्याचा कलर तुम्हाला थोडासा व्हाईट वाटेल, तर मी आपण जे कांदा वगैरे वाटून घेतलं होतं त्यामध्ये वाटून घेतले, त्यामुळे त्याचा कलर असा दिसतोय. तर अगोदर आपल्याला टोमॅटोची प्युरी वगैरे ते मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि याच्यानंतर आपल्याला कांदा आणि काजू वगैरे वाटून घेतले त्याचं वाटण याच्यामध्ये घालून ते देखील तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. तर थोडा वेळ झाकण ठेवूयात आपण दोन मिनिटभर.
आणि हे बघू शकता छानपैकी तेल सुटले आपल्याला इथे. आता कांद्याचं वगैरे वाटण तयार करून घेतले ते देखील आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर आता ते देखील घालून घेऊया. आणि किती छान वाटण तयार केले बघू शकता, किती छान असं बारीक झालंय. तर मंडळी काजूने काय होतं, आपली ग्रेव्ही जी असते ती म्हणजे आपलं जेव्हा आपली करी तयार होते किंवा मसाला, तर पाणी एका साईडला होत नाही आणि मसाला एका साईडला होत नाही, तर त्याने खूप छान असं भाजीला दाटसरपणा येतो, खूप छान अशी ग्रेव्ही तयार होते आपली. तर इथे मी थोडासा गरम मसाला घातलेला आहे. तर नक्कीच तुम्ही देखील म्हणजे काजू जे आहेत ते त्याच्यामध्ये वाटण तयार करून घाला, तर खूप छान अगदी ढाब्यासारखी चव लागते, नक्कीच ट्राय करा. तर आपल्याला याच्यामध्ये आता गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर मी गरजेनुसार पाणी घालते याच्यामध्ये. तर तुम्हाला कितपत दाटसर हवं आहे तितकं तुम्ही पाणी घालू शकता. तर शक्यतो आपल्याला दाटसरच ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं आहे, त्यामुळे गरजेनुसार पाणी घालून घेतलं आहे मी इथे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता याला झाकण ठेवून पुन्हा आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये पनीर घालून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवून देऊया. एक सात ते आठ मिनिटानंतर आपली ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे आणि मी तुम्हाला दाखवते. तर याच्यामध्ये आपल्याला आता पनीरचे तुकडे घालायचे आहेत. तर तुम्ही पनीर फ्राय करून घेऊ शकता. तर इथे मी कच्चेच पनीरचे तुकडे घालणार आहे आणि ग्रेव्ही आपली खूप छान झालेली आहे. तर पनीर टाकून देखील आपल्याला थोडं दोन तीन मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. तर हे पनीर मी या या पद्धतीचे काप केलेले आहे. तुम्ही याच्यापेक्षा छोटे करू शकता किंवा याच्यापेक्षा मोठे देखील करू शकता. तर ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि म्हटल्याप्रमाणे तुम्ही फ्राय करून टाकू शकता याच्यामध्ये. तर काहींना कच्चं आवडतं, काहींना फ्राय केलेलं आवडतं. आता पुन्हा याला आपल्याला एक दोन ते तीन मिनिटभर झाकण ठेवून चांगलं उकळी आणून घ्यायचं, जेणेकरून पनीर त्याच्यामध्ये चांगलं मुरलं जाईल. तर आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून देऊया. एक तीन मिनिटानंतर इथे मी झाकण काढलेलं आहे आणि आता आपल्याला याला तडका द्यायचा आहे. तर तडका घालताना काय केलं आहे, मी इथे तूप घेतले, त्याच्यामध्ये लाल काश्मीरी मिरची पावडर घातली आणि दोन उभ्या मिरच्या काप करून घातलेल्या आहेत. तर त्याचा छानपैकी तडका दिला आहे आणि खूप छान चव लागते, म्हणजे तुपाचा तडका दिला तर, आणि कलरही खूप छान येतो आपल्या करीला. तर थोडीशी कोथिंबीर देखील घातलेली आहे आणि तुम्ही बघू शकता काय छान आपली करी तयार झालेली आहे, खूप छान झालेली आहे. आणि त्याचं म्हणजे जो जा दाटसरपणा जो असतो तो अतिशय छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर खूप छान लागते. तर आवडली असेल तुम्हाला ही रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन दिलं आहे त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.